ज्या ज्या लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत मार्च महिन्यामध्ये फेब्रुवारीचा आठवा आणि मार्चचा नववा हप्ता नसेल मिळाला, सोबतच ज्यांनी जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केले त्यांचे अर्ज एक्सेप्टसुद्धा झाले, परंतु आत्तापर्यंत त्यांना पैसे नाही मिळालेले आहे, तर त्यांनी काय करायला पाहिजे की त्यांना पैसे मिळेल? तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला आठवा आणि नववा हप्ता सो मिळणारच, पण ज्याला कोणाला या आधी योजनेचा लाभ नव्हता मिळत त्यांनासुद्धा जे आहे त्याचा लाभ मिळणं सुरू होईल. कारण मी यामध्ये तुम्हाला एक अशी बेस्ट मेथड सांगितलेली आहे आणि कसा प-, अशी पद्धत सांगितलेली आहे जी स्वतः गव्हर्नमेंटने प्रूफ केलेली, अ, गव्हर्नमेंटने जाहीर केली आहे. ज्या महिलेला पैसे नाही मिळालेले आहे त्यांनी त्यांची तक्रार नोंदवून आता मात्र लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता त्यांना मिळालेला नाही आहे तो त्यांना मिळण्यासाठी ज्या गव्हर्नमेंटने एक नवीन पद्धत ज्या जाहीर केलेली आहे आणि ते पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहो, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप सारे माझे सबस्क्रायबर्स मला कमेंटमध्ये सांगत होते की मला आठवा हप्ता नाही मिळाला, नववा हप्ता नाही मिळाला. खूप साऱ्या महिला अशा आहेत की ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे परंतु त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत अजून एकही पैसा नाही मिळाला. त्यानंतर काही महिला अशासुद्धा आहे ज्यांना दोन ते तीन हप्ते मिळाले, म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंत पैसे मिळाले, डिसेंबरपर्यंत मिळाले, पण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्याचे त्यांना पैसेच नाही मिळाले. तर अशा महिलांसाठी सुद्धा मी एक नवीन जे आहे स्टेप आणलेली आहे. हे काम केल्याबरोबर जसं तुम्ही मी जे सांगणार आहे ते केल्याबरोबरच तुमच्या अकाउंटमध्ये हंड्रेड पर्सेंट पैसे येईल ही माझी गॅरंटी आहे. कारण मी हे स्वतः चेक केलेलं आहे. माझ्या घरी जे माझ्या काकू आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे नव्हते येत, त्यांचा फॉर्म अप्रूव्ड होता पण त्यांना पैसे येत नव्हते. त्यानंतर मी ही स-, जे आहे ट्रिक त्यावर अप्लाय केली आणि त्यानंतर त्यांना एका दमानेच सात हजार पाचशे रुपये आले होते. ठीक आहे, तर हीच, अ, स्टेप मी तुम्हाला सुद्धा सांगणार आहो, म्हणून या व्हिडिओला पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर सगळ्यात आधी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप-, हप्ता आणि नववा हप्ता मिळाला नाही याचं कारण काय? तर बघा, खूप साऱ्या महिलांना माहीत आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये बँक सर्व्हर आणि डी बी टीमध्ये तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्यामुळे सरकार फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता वितरित करू शकली नाही यावर आणि त्याच्यावर कारवाई करण्यात, अ, जे आंतरराष्ट्रीय महिला दिवस होता त्याच्यानिमित्त आठवा आणि नववा हप्ता एकसाथ वितरण करण्याचा जे आहे, अ, घोषणा आहे ते आदितीताई तटकरे यांनी जे आहे ना ट्विटरच्या माध्यमातून केली होती, ज्याची व्हिडिओज आपण ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहिलेले आहे. त्यानुसार सात मार्चपासून बारा मार्चपर्यंत दोन टप्प्यांमध्ये हा आठवा आणि नववा हप्ता वितरण मात्र सुरू झाला. पण त्यानंतरही खूप साऱ्या महिला अशा आहेत की ज्यांना आत्तापर्यंत लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आठवा अधिक नवव्या हप्त्याचे तीन हजार रुपये नाही मिळालेले आहेत. तर त्यांना काय करावं लागेल ते आपण याआधी पाहणार आहोत. पण त्याच्या आधी तुम्हाला काही महत्त्वाचे टॉपिक्स आहे, काही महत्त्वाचे ज्या पॉईंट्स आहेत ते मी सांगतो. हे तुम्हाला करणं खूप जास्त गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला पैसे मिळतील, नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. बघा, या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना आत्तापर्यंत नऊ हप्ते वितरित करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये तेरा हजार पाचशे रुपये मिळाले आहे. जर तुम्हाला आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत समजून घ्या सात हजार पाचशे रुपयेच मिळाले असेल असतील तर तुम्हाला जे उर्वरित सहा हजार आहे ते मी ही जी ट्रिक सांगेल ना त्याच्यानंतर भेटून जाईल, ही माझी गॅरंटी आहे. ठीक आहे, जर तुम्हाला तीनच हजार भेटले असेल तर तुम्हाला दहा हजार पाचशे रुपये पुढच्या हप्त्यात भेटून जाईल, ही माझी गॅरंटी आहे. बस तुम्ही व्हिडिओला पूर्ण पहा. बघा, अलीकडे आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्त आठवा आणि नववा हप्ता एकत्रितपणे वाटप करण्यात आला होता, ज्यामध्ये महिलांना तीन हजार रुपयाचा फायदा झाला, परंतु काही महिलांना लाडकी बहीण योजनेचा नववा हप्ता मिळाले नाही. राज्य सरकारने आठवा व नववा हप्ता आधीच वितरित केला आहे आणि जर तुम्हाला योजनेअंतर्गत मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही तक्रार करू शकता. हप्ता न मिळाल्याचे त्याचे कारण जाणून घेऊ शकता आणि कारण जाणून घेतल्यानंतर ते सोडून महिला कोणत्याही अडथळ्याशिवाय योजनेचा लाभ जो आहे घेऊ शकते. पण आता हा अडथळा कसा माहिती करून घ्यायचा, कोणत्या अडथळ्यामुळे जे पैसे नाही मिळाले आहे त्याला सॉल्व्ह कसं करायचं, म्हणजे त्याचा निराकार काय आहे ते आपण हे जे या व्हिडिओमध्ये पाहूया. लाडक्या बहीण योजनेसाठी या महिला अपात्र असतील तर सगळ्यात पहिले ही गोष्ट लक्षात असू द्या की तुम्ही योजनेसाठी इलिजिबल आहे की नाही, म्हणजे पात्र आहे की नाही. पात्रता निकष तर आहेच, पण तुम्ही आहे की नाही हे पाहण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला ही गोष्ट लक्षात असायला पाहिजे. जसा जानेवारीचा सातवा हप्ता विट वाटप झाला होता, त्यानंतर अंगणवाडी सेविकांद्वारे सर्व महिलांचे अर्ज तपासण्यात आलेले आहे, ज्यामध्ये तीन कोटीहून अधिक अर्ज चेक करण्यात आलेले आहे. ठीक आहे, पण ज्यामध्ये नऊ लाखपेक्षा जास्त महिलांचे जे आहे अर्ज खारिज करण्यात आलेले आहे, कारण त्यांच्या घरी एकतर चारचाकी वाहन होतं किंवा कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त होतं किंवा त्या महिला योजनेच्या इतर पात्रता पात्रता निकष असतात त्याची पूर्तता करत नव्हत्या, म्हणून त्यांचे अर्ज नाकारण्यात आले आणि त्यामुळेच महिलांना आता योजनेचा नववा हप्त्यामध्ये तीन हजार रुपये नाही मिळाले. महिला जे आहे ना योजनेची आधिकारिक वेबसाईट त्याच्यावरून जे आहे तपासू शकते की त्यांचा फॉर्म अप्रूव्ड आहे की नाही. तर ज्या तुम्हाला आता मी पात्रता सांगताय त्या खूप जास्त महत्त्वाच्या आहे. या पात्रता जर महिला पूर्ण करत असतील तरच त्यांना योजनेचा लाभ मिळतील. म-, महिला महाराष्ट्राची कायम निवासी असावी, म्हणजे स्थायी रूपेची निवासी असावी. या योजनेचा लाभ विवाहित, विधवा, घटस्फोटित किंवा निराधार महिलांना सोबतच परिवारातील एक अविवाहित महिलांना याचा लाभ दिला जाईल. महिलेचं वय कमीत कमी एकवीस आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्ष असावं. महिलेचं जे परिवार आहे ते आयकरदाता म्हणजे टॅक्स पेयर नसावं. महिलेच्या परिवारात ट्रॅक्टरशिवाय कोणतेही चारचाकी वाहन नसावं. कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं. सगळ्यात महत्त्वाचं, आधार कार्ड बँक खात्याशी जोडलं असावं आणि डी बी टी विकल्प जे असते पर्याय असतो तो सक्रिय असला पाहिजे. आता या पात्रता सर्व महिलांना पूर्ण करणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला योजनेचा लाभ मिळेल. आता बघा, तुम्ही या योजनेच्या पात्रतासुद्धा पूर्ण करत असेल, तुमचा फॉर्म जरी आणि तुमचा फॉर्म योजनेच्या वेबसाईटमध्ये अप्रूव्ड असला पाहिजे. आता बघा, हे कसं चेक करायचं, चला आता मी तुम्हाला ते सांगतो.
तर सगळ्यात आधी तुम्हाला जायचं आहे वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर याच्यात लॉग इन करून घ्यायचं आहे आणि तीन लाईनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तीन लाईनवर क्लिक केल्यानंतर इथे ॲप्लिकेशन मेड अर्लियरवर क्लिक करायचं आहे आणि जसं तुमचं इथे ओपन होऊन जाईल, इथे बघा ॲप्लिकेशन नंबर असते, फोटो असते आणि इथे जे आहे ना ॲप्लिकेशन स्टेटस लिहून आहे. तर इथे जर तुमचं रिजेक्ट लिहून असेल, कारण सातवा हप्ता जसं जानेवारीचा वाटप झाला त्याच्यानंतर खूप साऱ्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट करण्यात आले करण्यात आले. जर तुमचंसुद्धा इथं रिजेक्टेड लिहून असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, ठीक आहे. पण जर तुमचं अप्रूव्ड असेल आणि तरी पण तुम्हाला योजनेचा लाभ नाही मिळाला तर मग तुम्हा तुम्हाला जी स्टेप्स आता मी पुढे सांगणार आहे ती करावी लागेल, ठीक आहे. पण जर तुमचा तुम्ही पात्र पूर्ण पात्रता पूर्ण करताय तरी जरी तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही एकशे एक्क्याऐंशी नंबरवर संपर्क करू शकता. सोबतच ग्रीव्हन्स फॉर्मद्वारे सुद्धा तक्रार करू शकता. आता बघा, ही तर तुम्ही पात्रता पूर्ण केली, पण आता मित्र हो मेन कारण काय असू शकतं, हे बघा, या कारणांमुळे कारणांमुळे तुम्हाला मार्चचा नववा हप्ता मिळाला नसेल तर यात खूप सारे कार कारण आहे. त्यातलं महत्त्वाचं कारण आहे आधार कार्ड बँकेशी लिंक नसल्यामुळे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्ता मिळवण्यासाठी महिलेचं खातं आधार कार्डसोबत लिंक असणं आवश्यक आहे. जर महिलेचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल, आता खूप साऱ्या महिलांचं आधार कार्ड लिंक आहे परंतु त्यांना तरी पैसे भेटत नाही, पण त्याचं कारण असं आहे का डी बी टी जे आहे पर्याय तो सक्रिय नसेल. डी बी टी पर्याय सक्रिय असणंही खूप जास्त गरजेचं आहे. तर महिला N C P I dot O R G dot in या वेबसाईटद्वारे ऑनलाईन घरबसल्या एका तासाच्या आतमध्येच जे आहे डी बी टी सक्रिय करू शकते, म्हणजे ॲक्टिव्ह करू शकते. जर तुम्हाला डी बी टी ॲक्टिव्ह कसं करायचं याचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मी उद्या सकाळीच तुमच्यासाठी डी बी टी ॲक्टिव्ह कसं करायचं त्याचा व्हिडिओ टाकून देईल. त्या व्हिडिओला पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करून ठेवा. हे पहिलं कारण असू शकते. दुसरं कारण असू शकते अर्ज नाकारण्याचं कारण. आता कारण खूप साऱ्या महिलांचे अर्ज, आता जसं मी तुम्हाला सांगितलं तर नऊ लाखाहून अधिक महिलांचे ज्या अर्ज रिजेक्ट करण्यात आलेला आहे त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्यानंतर इतर योजनेचा लाभ घेण्याची घेतल्या घेत असल्यामुळे जर महिला केंद्र किंवा राज्य सरकारची इतर कोणतीही योजना असेल जर त्याचा लाभ घेत असेल, ज्या योजनेत तुम्हाला पंधराशे किंवा त्याच्यापेक्षा जास्त पैसे मिळत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. संजय गांधी योजनेचा लाभार्थी महिलांनासुद्धा आता लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. योजनेची पात्रता पूर्ण न कर केल्यामुळे ब बघा, जर तुम्ही योजनेची पात्रता पूर्ण नाही करत असेल तरीसुद्धा तुम्हाला आता योजनेचा लाभ मिळणार नाही. पण हे सर्व टॉपिक्समध्ये तुमचं जर आधार कार्ड डी बी टीसोबतही लिंक आहे, आता बघा हे तुमचं डी बी टी आहे ना, डी बी टीसोबतही लिंक आहे. तुम्ही N C P I dot O R G dot in यावाल्या वेबसाईटवरून डी बी टी लिंक केलं, आधार कार्डसुद्धा लिंक केलेलं आहे आणि तरी जर तुम्हाला पैसे नसेल भेटत ना तर आता काय करायचं आहे, चला मी तुम्हाला ते सांगतो. तर सगळ्यात आधी तुम्ही जे एकशे एक्क्याऐंशी हेल्पलाईन नंबर आहे त्यावर संपर्क करून त्याची माहिती घेऊ शकता. त्याच्यावर फक्त तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर विचारला जाईल आणि आधार कार्ड नंबरद्वारे सुद्धा तुमचं जे आहे डी बी टी लिंक असल्यावर सुद्धा पैसे न मिळण्याचं कारण हे हेल्पलाईन नंबर एकशे एक्क्याऐंशीवरून तुम्हाला सांगण्यात येईल. तुम्हाला फक्त इथे आधार कार्ड नंबर सांगायचा आहे. दुसरं, योजनेची जे वेबसाईट आहे त्याच्यामध्ये एक नवीन ऑप्शन ॲड करण्यात आलेला आहे गव्हर्नमेंटद्वारे, सरकारद्वारे, त्याला ग्रीव्हन्स फॉर्म असं म्हणतात. आता हा फॉर्म कुठे मिळेल? वेबसाईटमध्ये लॉग इन करा, तीन लाईनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ग्रीव्हन्स, हे बघा ग्रीव्हन्स असं दिसत असेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावर क्लिक करसाल इथे ग्रीव्हन्स लिस्ट येईल. ठीक आहे, तर आता इथे ॲड ग्रीव्हन्सवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ॲड ग्रीव्हन्सवर क्लिक करसाल इथे तुमच्यासमोर दोन ऑप्शन येईल. सगळ्यात पहिले ग्रीव्हन्स टाईप, दुसरा ग्रीव्हन्स कॅटेगरी. ग्रीव्हन्स टाईपमध्ये तुम्हाला इथे आहे ना माय ॲप्लिकेशन सिलेक्ट करायचं आहे आणि ग्रीव्हन्स कॅटेगरीमध्ये अदर सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा इथे आधार कार्ड नंबर, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो ॲप्लिकेशन आहे लाडकी बहीण योजनेचा तो, आणि हो तुम्हाला तुमचा आधार कार्डचं जे मागील आणि पुढील फोटो फोटोसुद्धा इथे अपलोड करायचा आहे. आता जी इथे प्लीज डिस्क्राईब लिहून आहे ना, आता यामध्ये तुम्ही मराठीमध्ये सुद्धा लिहू शकता की माझं बँक खातं आधार कार्डसोबत लिंक आहे आणि डी बी टी सुद्धा ऑन आहे, तरीही मला मार्च महिन्याचा किंवा आता बघा तुम्हाला जर मार्च महिन्याचा मिळाला नसेल तर मार्च महिन्याचाच लिहा, पण जर तुम्हाला इन म्हणजे कोणताच हप्ता नसेल मिळाला तर तिथे डायरेक्ट असं लिहा की मला कोणत्याच हप्त्याचा म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणताच हप्ता मिळालेला नाही. ठीक आहे, असं लिहायचं आहे. मला मार्च महिन्याचा हप हप्ता मिळाला नाही, कृपया मला हप्ता न मिळण्याचे कारण सांगावे. ठीक आहे, बस तुम्हाला इतके लिहायचं आहे. आता जर तुम्हाला जर हे जर पाहिजे असेल, जे मी हे मेसेज लिहिलेला आहे हा जर तुम्हाला कॉपी पेस्ट करायचा, कॉपी करून जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझा टेलिग्रामची जी एक लिंक आहे त्याची मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, ज्यामुळे तु-, मध्ये तुम्हाला हा मेसेज मिळून जाईल. ठीक आहे, तर हा मेसेज तुम्हाला इथे लिहिला, आता मेसेज लिहिला तुम्ही त्या सगळं Aadhaar card number, application number describe केलेला तुम्ही का तुमचा आधार कार्ड लिंक आहे तरी पण तुम्हाला पैसे नाही मिळाले. त्यानंतर अपलोडवर क्लिक करून तुम्हाला तुमचा आधार कार्ड अपलोड करायचा आहे, पुढचा फोटो आणि मागचा फोटो दोन्ही करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला फक्त सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुम्हाला जे आहे ना यांच्याद्वारे याच वेबसाईटमध्ये ग्रीव्हन्स फॉर्ममध्येच तुम्हाला इथे खाली ऑप्शन ॲक्टिव्ह होऊन जाईल. जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल ग्रीव्हन्स फॉर्मवर तर मला नक्की सांगा, मी ग्रीव्हन्स फॉर्मवर एक नक्की व्हिडिओ बनवेल. आता हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे त्यामुळे मी इथे शॉर्टमध्ये सांगतो. बस तुम्हाला इथे तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते लिहिल्यानंतर सबमिटवर क्लिक करून द्यायचं आहे. चोवीस ते अठ्ठेचाळीस तासानंतर त्याच्यावर तुम्हाला रिप्लाय येईल आणि त्यामध्ये तुमचं जे कारण आहे पैसे न मिळण्याचं ते तुम्हाला सांगितल्या जाईल. तर ही खूप बेस्ट अपडेट आहे जी राज्य सरकारद्वारे करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ मदतफुल म्हणजे हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच हा व्हॉट्सॲपद्वारे इंस्टाग्राम, फेसबुकवर तुमच्या ज्या अदर लाडक्या बहिणी आहेत त्यांनासुद्धा शेअर करा, ज्यांना आत्तापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा आठवा नववा किंवा मार्च महिन्याचा हप्ता नसेल मिळाला मिळाला तर. तर आपण आता या व्हिडिओमध्ये बस इतकंच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जर यामुळे जर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल तेहीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी याच टेक्निकद्वारे जे आहे ना आपलं हे केलेलं आहे, म्हणजे माझ्या काकूचं जे अकाउंटमध्ये जे पैसे नव्हते ते आलेलं आहे. आता बघा खूप साऱ्या आणि हो सॉरी माफ करा, आता थोडासा व्हिडिओ लंबा होईल पण आता मी इथे सांगून देतो. खूप साऱ्या महिलांचं जे आहे ना आधार कार्ड जे आहे लिंक असू लिंक आहे आणि डी बी टीसुद्धा ऑन आहे, तर त्या महिलांनी काय करायचं आहे बघा, तुम्हाला काय नाही करायचं आहे, N P C I dot O R G dot in यावर जायचं आहे आणि तुम्हाला तुमचं एखादं पोस्टाचं अकाउंट काढून घ्यायचं आहे. पोस्टाचं अकाउंट काढल्यानंतर तुम्हाला डी बी टीचं जे चेंज करायचं आहे, आता मी हे डी बी टी कसं चेंज करायचं हे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच, पण ही जी वेबसाईट आहे यामधून तुम्ही जे आहे ना घरबसल्या एका तासामध्ये जे आहे ना डी बी टी एका बँकवरून दुसऱ्या बँकेत करू शकता. म्हणजे समजून घ्या तुम्ही एस बी आयचं अकाउंट दिलेलं आहे आणि तुमच्या एस बी आयच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे येत नाही आहे, तर तुम्हाला दुसऱ्या बँकेचं अकाउंट ओपन करायचं आहे आणि त्याचं खातं जे आहे ते तुम्हाला आधार कार्डसोबत लिंक करून डी बी टी ॲक्टिव्ह करायचं आहे आणि तुम्हाला हंड्रेड पर्सेंट पैसे मिळेल, ही माझी गॅरंटी आहे.